नमस्कार मंडळींना, मी रेखा. बघा ब्लॉग चालू केलेला आहे. तर या सर्वांनी चाय प्यायला. तर बघा सकाळी आम्ही नाश्ता केला पण काही शूट केलं नव्हतं. तर आता दिदीनं माझ्यासाठी आणले बिस्किट. तर आता आम्ही सगळी चाय प्यायला परत बसलो या. तर आज महिला दिवसाच्या सर्व महिलांना हार्दिक शुभेच्छा माझ्यातर्फे, माझ्या परिवारातर्फे.
Happy women's day.
Happy women's day.
तर या सर्वांनी चाय प्यायला.
बघा जेवण बनवते आम्ही.
आम्ही नाही, दीदी बनवणार.
आम्ही दीदी.
तर तिला मी मदत करते कापा कापी करायला, <laughs> म्हणजे कांदा. ते कपडे धुवायला जायचं बाळा, कपडे धुवायला चल. हे जा ना, यांचा पप्पा
जा बाळ गाजर.
जा ना मग लय उशीर. तर बघा अजून माझ्या चिवडीचं जेवण झालं आमचं. चिवडी जेवायचं राहिली, भांडी ती घासून घेते या. दीदी गेली क्लासला. तर बघा तिने सगळं खाली पाडलेलं अर्धच उचलून गेली. तर वायस तरी उभं राहिलं ना तर चक्कर येते माहिती का. तर बरं पण वाटतंय, चक्कर बी येते. तर काय करायचं, बघू आता ह्यांना बोलून सलाईन वगैरे लावून घेते, म्हणजे बरं वाटतं. त्यांचा पेपर कधी होता असं झालं म्हणजे गावाला आराम करेल. तर पोरींच्या बी अंगावर पडलं सगळे काम. तेच गावाला गेल्या तर त्या बी निवांत राहतील. क्लास तर काय तर सुट्ट्याच झाल्याच, वाटत बी नाही मी जायला म्हणून. एकदा मला चालायलाच होत नाही तर कधी क्लासला जायची मी. टीचरला लेटर लिहून देईल येणार नाही म्हणून, तो परत पुढच्या बारीला जाईल मी. काय करू, चला जरा आराम करते. चिवडीचे भांडे होतात मग मी आणि चिव झोपेल मग, है ना चिव, झोपूया मग. पुरीची भांडी सगळी झाली, पसारा बिसारा उचलला, तर आडवं पडलं पाहिजे थोडा वेळ, म्हणलं आराम करावा म्हणजे बरं बी वाटेल. टी व्ही लावली, चिव गेली दूध आणाय शिरूला. चला व्हायचं आराम करूया.
बनवलंय आणि टोस आणली. मम्मीला भूक लागली म्हणून चाय आणि टोस आणलाय. दीदी तुला तर आवडत नाही बघायला.
मी लावले.
मम्मीला बरं आवडायला लागले आता, नाही तर जर मी बघायची अशी तर मला बरडायची, काय बघते अशी, आहे ना दीदी?
मी अक्का पावसाळाही बघत होते ना तिथे. तयारी चालली स्वयंपाकाची. दिचं काय पेपरची तयारी आहे, म्हणलं चिव कालवून टाकून घेईल काळ्या घेवड्याचं. शिरू बघा बसलाय कसं. मी आता हातपाय धुतले, बघा चाय वगैरे झाला आमचा पिऊन.
तर हातपाय धुतले, लय कसं तरी झालं, अशक्तपणा आल्यागत झालंय. परत दवाखान्यात जाऊन येईल मग. चला उरकूया आपण. पुरी काम तिला मदत करून देते.
स्वच्छतेची काळजी घेतो तशी आमच्या जनावरांच्या स्वच्छतेची काळजी आम्ही नेहमी.
तर बघा, मेथीची भाजी भाकरी बनवली दिदीनं. जेवायला बसले ती वैतागले जेवायला, दोघींना आली झोप.
अच्छा, तो जनाब.